Preview. Preview.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ WASHIM Lok Sabha मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित राठोड यांनी नामांकन अर्ज दाखल केला. मात्र त्यामध्ये त्रुटी आढळल्याने यवतमाळच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी छाननीत त्यांचा अर्ज रद्द ठरवला होता. या निर्णयाविरुद्ध अभिजित राठोड यांनी नागपूर उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे येथे आता वंचितचा उमेदवार नसणार आहे. Bureau report, MB news, Washim.